प्रत्येक भारतीयाच्या मनात या हल्ल्याविषयी जी उत्स्फूर्त हे पाठिंबा आहे किंवा त्यांना अतिरेकाला काहीतरी शासन व्हायला पाहिजे, तर त्या अनु अनुषंगानेच आमच्या निवघामध्ये सुद्धा सर्व व्यापारी आणि आम्ही सगळे गावकरी यांनी हे बंदचं आवाहन दिलं होतं काल आणि त्यानुसार बंद आहे, कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. आणि आता आमच्या बऱ्याच जणांना डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आमच्या सदस्य म्हणून सांगितलं की या बंद तर करायचाच, पण अशी काहीतरी एक सगळ्या व्यापाऱ्यामधून गावकऱ्यामधून काहीतरी देणगी गोळा करायची आणि ती मिलिटरीसाठी ती कलेक्टरकडे द्यायची आहे असं पण ठरलेलं आहे. एक मनातल्या जे सगळ्यांची इच्छा होती त्याला पाठिंबा देण्याची, तो बंद आज कडकडीत पाळत पाळत आहोत आम्ही आज.
खरं तर बावीस तारखेला जे हल्ला झाला, जो अतिरेकी हल्ला, अतिरेकी हल्ला आपण म्हणतो, पण मी तर स्पष्ट म्हणतो की पाकिस्ताननं हे पोसलेले अर्धवट सैनिकच होते किंवा सैनिकच होते, त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग देऊन हा हल्ला घडवण्यात आलेला आहे. तर मग हा जो आहे तो अतिरेकी हल्ला म्हणण्यापेक्षा माझ्या मते पाकिस्तानने केलेला हल्ला हाच मी म्हणतो या गोष्टीला. आणि खरंच म्हणजे की आपण भारतात राहतो का, एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या आपण गोष्टी करतो आणि असे भ्याड हल्ले होत असतील तर हे आपण किती दिवस सहन करायचे? आजपर्यंत जे हल्ले झालेले आहेत ठीक आहे सगळ्या याला, पण कालचा जो हल्ला झाला आहे तो धर्म विचारून झालेला आहे, जे की बहुसंख्य धर्म असलेल्या राष्ट्रामध्ये जर असं होत असेल तर पन्नास वर्षानंतर आपण विचार करा, ज्यावेळेस आपण काठावरचे बहुसंख्य राहील किंवा अल्पसंख्याक होईल त्यावेळेस आपली कंडिशन काय होईल. आज जे आपण काही कमावलेलं आहो आहे हे आपले खरंच मुलं बाळ याचा ज्या कमावलेल्या याच्या गोष्टीचा आहे, कष्ट केले आपण काही पोटाला पीळ देऊन कमावलेली आहे, हे आपली जे काही कमावलेली प्रॉपर्टी आहे, वस्तू आहे, हे आपले मुलं या प्रॉपर्टीचा उपभोग घेऊ शकतील का? हे सर्व भारतांना आजच ओळखण्याची गरज आहे. आणि तुम्ही जोपर्यंत संघटित राहणार नाही तोपर्यंत तुमचं काहीही होणार नाही. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, मधमाशी आहे. मधमाशीचं खरं जर पाहिलं तर ते किती आहे, दोन सेंटीमीटर व्यासाची असलेली तो तो जे आहे ते, पण आज त्या मधमाशीच्या जाळ्यावर तुम्हाला काही त्या जाळ्यापासून जाताना कितीही मोठा जरी असला प्राणी असो किंवा मानव असलो तर तो जातेवेळेस घाबरतो. तर का, तर तो मधमाशा जो आहे ते संघटित आहे. हा जो कन्सेप्ट आहे मधमाशाचा तो आपण सर्व भारतीयांनी घेतला पाहिजे आणि मधमाशासारखे संघटित राहिले पाहिजे, तरच तुमचं भवितव्य तुम्ही आहा भारतीय म्हणून तुम्ही राहू शकता, तुमच्या धर्माचा तुम्ही हे करू शकता. वरना आपण आला तर आपल्याला धर्म त्याग करून नाविलाज असतो दुसऱ्या धर्मामध्ये जावं लागेल. हे वेळ यायला फार दिवस लागणार नाही, कवा तर आपण संघटित नाही झालो तर.
एक हिंदीमध्ये एक म्हण आहे, लम्हों ने खता की सदियों ने सजा पाई. असंच काहीतरी आपल्या भारत आणि पाकिस्तानमधील जे काही समजा त्यावेळेच्या अं, प्रांतरचनेमध्ये झालेले आहे. भारतातील जो काही काश्मीरचा जो र- पाकव्याप्त काश्मीर आहे, तो भिजत राहिलेला जो काही विषय आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या प्रकारच्या आतंकवादी हमल्यांना सामोरं जावं लागत आहे. तर हे कायमचा प्रश्न मिटण्यासाठी आमचा एक आमच्या येथील बाजारपेठेतील अनेक व्यापारी बांधव, डॉक्टर साहेब असोत, जैन साहेब असोत किंवा आमचे पत्रकार, यांनी एक सुचवलेला चांगला उपक्रम आम्हाला आमच्या बाजारपेठेच्या माध्यमातून आम्हाला राबवायची आमची अशी कल्पना आहे की आतंकवाद्यांना चांगले सामना करण्यासाठी आमच्या भारतीय सैन्य तर पूर्णपणे पूरक आहेत, भारतीय सरकार सुद्धा यासाठी पूर्णपणे कठोर आहेत, पण आम्ही सामान्यपणे सैन सैन्य सीमेवरती लढणारा हा सैनिक हा तर भा- देशाचं संरक्षण करतो, पण आम्ही आमचं दुकान सांभाळून, आम्ही आमचा व्यवसाय सांभाळून सुद्धा आम्ही कसं देशाचं संरक्षण करू एक प्रकारे देश, त्याकरता आम्ही जे काही थोडेफार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक आर्थिक सहकार्य करून आम्ही पण देशाचं संरक्षण करण्यासाठी आमचा मोलाचा वाटा उचलण्याचा आमचा जे एक संकल्प आहे. आणि साठी आमच्या भारत बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ह्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे काही आपले मृत पडले आहेत भारतीय नागरिक, याकरता त्यांच्यावरती झालेला जे काही क्रूर हल्ला आहे त्यातून भारतीयांना आपला न्याय मिळवण्यासाठी आणि भारताने कठोर पावलं उचलून पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आम्ही सीमा सीमेच्या आपल्या भारतीय सैनिकांना जे काही अं, रस- जे काही मदत लागेल आमच्या अं, बाजारपेठेमार्फत आम्ही चांगल्या प्रकारे एक उपक्रम राबवून त्यासाठी मदत करण्याचा आमचा जो संकल्प आहे आम्ही तो करणार आहोत.